माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत रबरबीत ओल्या मटारची भाजी. जिकडे बघेल तिकडे बाजारात ओला मटार भरपूर असा आलेला आहे आणि भरपूर ओला मटार आहे तर मटारची भाजी ही झालीच पाहिजे. तर आपल्याला 1.5 वाटी मटार लागणार आहे. तर बघू शकता हे 1.5 वाटी पूर्ण मटार आहे. तिकडे गॅस पेटून घेऊया आणि कढईमध्ये 1 तांब्या पाणी गरम करायला ठेवूया. कढईमध्ये पाणी गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मटार घालायचं आहे. तर बघू शकताय अजिबात याला आता कलर नाही आहे मटारला. तर मीठ घातल्याच्या नंतर उकळल्याच्या नंतर आहे तसा याच्यापेक्षा डबल कलर येते. तर इकडे मी कांदा एक आणि एक टॅमॅटो कट करून ठेवलेला आहे आणि मटार पण आपल्याला 2च मिनिट ठेवायचा आहे, जास्त नाही. उकळीच्या पाण्यामध्ये फुल गॅस करायचा आणि 2च मिनिट आपल्याला हे मटार शिजून घ्यायचं आहे. 2 मिनिटाच्या जास्त नका. तर बघू शकताय 2 मिनिटातच असा एकदम असा मटार शिजलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. थंड करायला इकडे ठेवूया बाजूला. आता इकडे दुसरी कढई ठेवूया. मसाला आपण भाजून घेऊया. एक कांदा आहे उभा चिरलेला आणि एक टॅमॅटो आहे. तर याच्यामध्ये आता मीडियम गॅसवर हे मसाला आपण भाजून घेऊया. एकदम असा छान मीडियम गॅसवर भाजायचा आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही. तर याच्यामध्ये आपल्याला 10-12 काजू लागणार आहेत आणि 5-6 लसूण पाकळ्या लागणार आहेत. हे पण त्याच्यातच भाजून घ्यायचं मसाल्याबरोबरच. अगदी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, अर्ध्या पळीला पण कमी तेल टाकलेलं आहे. तर कमी तेलावरच मसाला असा खमंग भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. मसाला पण छान आता खमंग भाजून झालेला आहे. तर गॅस बंद केलेला आहे, थंड करायला ठेवूया. इकडं मटार पण चाळणीमध्ये गाळून घेऊया. तर इकडं गरमच आहे अजून, तर थंड करायला मटार पण थंड झालेला आहे बघू शकताय. आणि पहिल्यापेक्षा जास्त कलर आलेला आहे याला. तर एकदम अजिबात पहिला एवढा कलर नव्हता, तर आता किती आला आहे बघू शकताय शिजवल्यानंतर. आणि आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून शिजवले. तर इकडं आता मसाला पण थंड झालेला आहे. मिक्सरला जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आपण जेवढं बारीक होईल तेवढं फिरून घेऊया. ही भाजी खाल तर तुम्ही सारखं सारखं बनवाल, एवढं भारी चव लागते या भाजीची. तर मिक्सरला आता फिरून झालेला आहे मसाला बघू शकता, एकदम असं बारीक फिरवलेला आहे. इकडं कढईमध्ये 2 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि हे मसाला याच्यामध्ये तेल गरम झाले की लगेच याच्यामध्ये मसाला सोडून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर मसाल्याला भाजायचं आहे, याला परतून घ्यायचं सारखं सारखं, कारण लगेच बुडायला लागते ते. तर लगेच असं एकदम असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. एकदम असं तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं याला. आपला मसाला तेलामध्ये छान असा व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. तर तेल सुटायला लागले बघू शकता, एकदम असं कडेनं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे, अगदी थोडीशी हळद आणि धना जिरा पावडरची पूड घातलेली आहे अर्धा चमच. आता हे पूर्ण तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये मटार टाकूया. मटार टाकल्याच्या नंतर मटार पण आता व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
गॅस मिडियम आहे, मिक्स होईपर्यंत गॅस मिडियमच ठेवायचा आहे. पाणी टाकल्याच्या नंतर फुल केला तरी चालते. तर बघू शकताय व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. कोणाला डब्याला न्यायचं तर असं पण चालते, पण मी रबरबीत असं बनवत आहे. तर मी गरम करायला पाणी ठेवले, 2 कप मी पाणी इकडे गरम करायला ठेवलं होतं. तर गरमच पाणी घालायचं, भाजीची अजिबात चव बदलणार नाही आणि गरम पाणी घातल्यामुळे चव जास्त छान लागते गरम पाण्यामुळे. तर याला गरमच पाणी घालायचं आमटीला. तर बघू शकता अशी रबरबीत आपली भाजी झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण याला आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकताय भरपूर सारी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, रबरबीत झणझणीत भाजी आता आपली तयार होत आहे. खूप छान असा कलर आलेला आहे भाजीला, बघू शकताय. आता याला 2च मिनिट आपण वाफेवर ठेवायचं आहे, मिडियम गॅसवर एकदम असं 2 मिनिट आता वाफेवर ठेवूया. 2 मिनिटाच्या नंतर बघू शकताय मस्त छान असा कलर पण आलेला आहे आणि आपलं मटार पण छान व्यवस्थित आता शिजलेलं आहे. झणझणीत रबरबीत आपल्या ओल्या मटारची भाजी तयार आहे. कशाबरोबर खा, खूपच छान लागते हे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नुसतं भाताबरोबर खाल्लं तरी बी अप्रतिम लागते. चव तर तुम्ही कधी विसरणार नाही. तुम्ही एकदा कराल तर सारखं बनवाल, एवढी भारी चव लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ओल्या मटारची भाजी.